आता बस झाले, आता अजून नाही आमचे कुटुंब उद्ध्वस्त होऊ देणार. जागतिक आदिवासी दिन, क्रांती दिनाच्या पूर्वीच आदिवासी भगिनी रणरागिणीच्या अवतारात. लिंगदेव गावातील 4 पेक्षा अवैध दारू अड्डे केले उद्ध्वस्त. जिथे गावातील लोकप्रतिनिधी पाठ फिरवली, दारूबंदी समितीने कानाडोळा केला आणि स्थानिक पुढाऱ्यांची भाषणातील पोकळ दारूबंदी ही वास्तव्यात कशी असते ती अकोले तालुक्यातील लिंगदेव गावाला नाही तर महाराष्ट्राला दाखवून दिली. वर्षभरात 12 ग्रामसभेत 12 वेळी दारूबंदी ही ग्रामपंचायत व नेत्यांकडून सपशेल अयशस्वी ठरली. आज गटारी अमावस्या समज बाजूला ठेवत दीप अमावस्येच्या निमित्ताने आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी भविष्याच्या दृष्टीने सकारात्मक आणि दीपमय कार्य या भगिनींनी केलं. हे करत असताना त्यांच्या भावना या अतिशय वेदनादायी होत्या. साहेब, पुढे जर पुन्हाही दारू विकली गेली तर आम्ही स्वतः आमचे जीवन संपवू. त्यांना विक्री करायची असेल तर आमचे पती व मुलांचा सांभाळ त्या अवैध दारू विक्रेत्यांनी करा. सुखाचं अन्न आमच्या पोटात जात नाही, या दारूने आमचे जगणं असहाय्य झालं आहे, अशा वेदनादायी भावना या महिलांच्या होत्या. आदिवासी भगिनींच्या या कार्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी कौतुक केलं आणि खंबीरपणे सोबत असल्याची ग्वाही आमदार लहामटे यांनी दिली. आता पुढे स्थानिक लोकप्रतिनिधी, दारूबंदी समिती आणि पुढारी मंडळी भविष्यात पोलीस प्रशासनाच्या मदतीने अवैध दारू रोखतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्हाला भाकर सुद्धा भेटत नाही.
नसेल देते तर उद्या लगेच गावाच्या इशीला फाशी आणि सांभाळा आमचे नवरे आणि पोरं.
सांभाळायला
आणि चला पुढच्या द्यायच्या.
आज जी तुम्ही रेड का केली, कशामुळे केली तुम्ही?
दारू बंदी झालीच पाहिजे.
बर.
दारू बंदी झालीच पाहिजे. कुठं दिसली नाही पाहिजे.
सध्याच्या खांडी सुद्धा दिसली नाही पाहिजे.
तिथल्या कोपऱ्यात.
तो म्हणे ना भरेल बाटल्या दाखवा म्हणा, चला आणलंय खूप.
अरे बाजूला सारखा.
बेवड्यांनी कळवलं म्हणून तर या आई घाले सगळे फरार झाले.
कुलप बिलप लावून पळाल्या पार चोरावानी परत.
लय गपचीप काम करेल होतं, पण तरी माहित झालं. दारूचा धंदा नाही म्हणते आणि बाटल्या कस काय सापडल्या?
फोडू नका लगेच.
त्याच्या अशाच गाडीला
येऊन द्या बरं का पाटलाला.
आणि सरपंच घ्या.
आता आम्हाला न्याय.
डिपार्टमेंटला बोलू आता आपण रीतसर रेड केली म्हणायची. आपल्याला मालही सापडलाय, सगळं फोडू नका फक्त.
नाही नाही फोडल्या.
चारी धंद्याचं काढून घ्यायचे का नाही? पाटील बाटल्या
हे खाली आहे पाय.
एक सोडायचा नाही. डिपार्टमेंटला फोन करू.
चला आता.
लिंगदेव येथील वत्सला बापा पवार ही अवैधरित्या दारू विक्री करताना मिळून आले असून तिचा दोन पंचासमक्ष पंचनामा काय नाव तुमचं? या दोघी लिंगदेव असून त्यांच्या समक्ष आम्ही सदरचा पंचनामा करत आहोत.
ठिकाणी आले तर दोन लेडीज राहतील आपल्या बरोबर, बाकी सगळ्यांनी बाहेर सगळ्यांनी पुढे आतमध्ये शिरायचं नाही.
ए बाजूला सरका.
पाठीमागं.
सरका. मग या फोडून टाकायचे.
निघले आता.
घेऊन जा.
तुम्हाला काय भेटत नाही, नाही, कसं आहे, आपल्याला मुद्दे माल पाहिजे ना रे जवळ.
बाया म्हणते
मुद्दे माल
पुराव्याला त्या बाटल्या नको का?
काय करणार मग ते म्हणते, मग ते मालच नव्हता, मग काय काय तुम्ही केलं? असं होईल. कर इथं. कर. आपल्याला सगळ्या चारही ठिकाणी जायचंय. काय विचार नाही तुझे, हा?
सगळ्याचा पंचनामा होणार काहीच नाही.
नाही, बघायचं बघू तुम्ही आता सगळं आता साहेब स्वतः राहतील आता.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळेसह कॅमेरामन जिजाबा कानवडे, अकोले, अहिल्यानगर.